मुळात त्यांना ओबीसी आरक्षणाचा अभ्यासच नाही ज्या आरक्षण व्यवस्थेला भारतीय जनता पार्टी विरोध करते त्याच भारतीय जनता पार्टीची बाजू ते उचलून जातात आणि याच भारतीय जनता पार्टीने भारती पार्टी ओबीसी समाजाच्या मंडल आयोगाला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली होती ही अकेनं दिसत नाही का हाकेंना खरंच ओबीसी समाजाचं काम करत असेल तर धनगर समाजाला शेड्युल्ड ट्रेन मधून आरक्षण मिळत आहे त्यासाठी मंत्रालय मोर्चा काढणार का नाही काढत का नाही काढत मुळात महाराष्ट्र राज्यामध्ये मनोज सारंगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे मागणीसाठी आंदोलन करत आहेत आणि याच दरम्यान मध्यंतरी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा ओबीसी आरक्षण हे वाचलं पाहिजे आणि ओबीसी आरक्षण कोणाला देता नये यासाठी ते उपोषण करत परंतु यानंतर लक्ष्मण हाके यांनी मध्यंतरी अत्यंत अशी चुकीची विधान केल्याचं स्पष्टपणे दिसलं आणि मध्यंतरी ते त्यांनी आरोपी वाल्मी करडे बाजू तर स्पष्टपणे घेतली होती हे तर महाराष्ट्राला राज्याला चांगलंच माहित आहे आणि त्यामुळे मी त्यांना स्वतः सांगितलं होतं की तुम्ही आरोपी साइड घेणं चुकीचं आहे तुमचा आम्ही निषेध करतोय अत्यंत चुकीचं आहे आणि काल तर त्यांचा लक्ष्मण हाकेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्याचं समजत आहे यावर मी प्रतिक्रिया दिलेलीच आहे तरी सुद्धा सांगू इच्छितो की लक्ष्मण हाके यांना मुळात स्वतःला ते स्वयं घोषित ओबीसी समाजाचे नेते मानतात मी त्यांना सांगू इच्छितो की मुळात ओबीसी समाजाला मंडल आहे माननीय विश्वनाथ प्रताप सिंग माजी पंतप्रधान यांनी मंडल एक, एक भारतामध्ये लागू केला आणि ओबीसी समाजाला आरक्षण मिळेल मिळाली त्याची अंमलबजावणी आदरणीय शरद पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्यामध्ये केली तरी सुद्धा ओटसूट ते पवार साहेबांना टीका करत असतात मुळात त्यांना ओबीसी आरक्षणाचा अभ्यासच नाही ज्या आरक्षण व्यवस्थेला भारतीय जनता पार्टी विरोध करते त्याच भारतीय जनता पार्टीची बाजू ते उचलून धरतात त्याच भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांची ते बाजू उचलून धरतात आणि याच भारतीय जनता पार्टीने ओबीसी समाजच्या मंडल आयोगाला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली होती ही हाकेंना दिसत नाही का म्हणून हाकेंना मुळात ओबीसीचा काहीच अभ्यास नाही हाके ना हे एक बावचलेले आहेत असं माझं स्पष्ट मत आहे हाकेंना खरंच ओबीसी समाजाचं काम करायचं असेल तर धनगर समाजाला शेड्युल्ड ट्रेन मधून आरक्षण मिळत आहे त्यासाठी मंत्रालया मोर्चा काढणार का नाही काढत का नाही काढत धनगर समाज गेले कित्येक दिवस मागणी करतोय की शंडार वाड्याचं नाव बदलून होळकर वाडा करा होळकर वाडा करण्यासाठी शहराटाचं नाव ते आंदोलन करणार का या सरकारला मागणी करणार का त्यामुळे दाईचं फर, प्रेम आणि आईचं प्रेम मध्ये फार फरक असतो मुळात ते ओबीसी समाजाबद्दल आईचं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करतात पण त्यांचं खरं प्रेम दाईच दाईचं आहे ते त्यांच्या कर्तृत्वातून दिसून येतं मुळात दुसरी गोष्ट आहे की विविध पक्षांना त्यांनी तिकीट मागितली होती महाविकास आघाडीच्या असं समजतं म्हणजे याचा अर्थ जिथं भेळ तिथं खेळ असं सॉरी आप हाके सर से, करताना दिसत आहेत आणि जारंगे माननीय आदरणीय जारांगीविषयी त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही ते जारंगे साहेब तर असे नेता राज्यातील आहे की अत्यंत सुसंस्कृत अत्यंत स्वाभिमानी नेतृत्व आहे आणि समाजासाठी झटणारा एक तरुण कार्यकर्ता म्हणून पुढे आलेलं नेतृत्व आहे आणि मराठा समाजाला ते आरक्षण मागत आहेत आणि याला जे आंदोलन होणार आहे एकोणतीस तारखेला याला आम्ही पाठीपत्र जाहीर दिलेला आहे मुळात मी आज महाराष्ट्र राज्यामध्ये जालना जिल्ह्यातील आंतरलवारी सराटीमध्ये मराठा आंदोलन करते आरक्षणाचे मनोज जारांगे पाटील यांची भेट घेतली भेट घेऊन मी त्यांना सांगितले एकोणतीस तारखेला जे आपण आंदोलन करणार आहोत या आंदोलनाला आरपीआ खरक पक्षाचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे आणि आंबेडकरी समाजाला सुद्धा मी आवाहन करणार आहे की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि तसं तसं मी त्यांना सांगितलेलं आहे परंतु माझं पुढे सरकारला मागणी आहे की मनोज जारांगे पाटील एकोणतीस तारखेला मुंबईला येत आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत कोणीही अडू नका प्रशासनाने त्यांना आडू नये त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर आंबेडकरी समाजात शांत बसणार नाही ते खपून घेणार नाही त्यामुळे मी सांगू इच्छितो की राज्य सरकारने त्यांना आडू नये त्यांना आंदोलन करू द्यावे तसं मी स्वतः आदरणीय मनोज दादा जरंग पाटील यांना स्वतः भेटून सांगितलं की या आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी होणार आहे एकोणतीस तारखेपासून आणि त्यांच्याबरोबर तिथं मी स्वतः येऊन बसणार आहे तसेच माझे कार्यकर्ते सुद्धा महाराष्ट्र राज्यातील प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत माळी समाजाचा अभ्यास करणं काळाची गरज आहे माळी समाजाचं फार मोठं महाराष्ट्र राज्यासाठी योगदान आहे माळी समाजाला फार मोठा इतिहास आहे हे यांना समजून घेणं काळाची गरज आहे जर त्यांनी खरंच वक्तव्य केलं असेल तर त्यांनी तत्काळ माळी समाजाची माफी मागितली पाहिजे ही मी कालच मागणी केली आहे आणि कोणत्याच समाजाबद्दल मुळात असं बोलणं अत्यंत चुकीचं आहे कारण महाराष्ट्र हे राज्य रहित्य राजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुले शाह आंबेडकर अल्ल्याबाई होळकर यांच्या विचाराचे राज्य आहे त्यामुळे आया राज्यामध्ये असं जातीवाचक बोलणं अत्यंत निंदनीय आहे त्यांनी जर असं बोललं असेल तर तत्काळ याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे माळी समाजाची त्यामुळेच मी त्यांना सांगू इच्छितो की आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आपले संबंध चांगले आहेत यांची आपण प्रत्येक वेळेस बाजू उचलून धरता यांना मागणी करा की याची चौकशी करा आणि यामध्ये कोण दोषी असेल कोणी जर खोटा व्हिडिओ टाकला असेल त्याच्यावर कारवाईची मागणी करा कारवाई करा ना कि ही आम्ही मागणी करतोय महत्वाचं आम्ही सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आता ओबीसी समाजाचा नेता मिळालेला आहे डांगे साहेब आलेले आहेत आता हे, हे मी वाके साहेबांना सांगू इच्छितो तुम्हाला खरंच ओबीसी समाजाचा लढा उभा करायचा असेल तर ओबीसी समाजाचा इतिहास समजून घ्या तरच तुम्ही लढा उभा करू शकता हे तुम्हाला सांगू इच्छितो सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती पी 3 रायट्स लेट्स मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा खोट जनताचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जानेवागा है जानेवागा का राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा